Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपल्याला आज मार्गदर्शन लाभणार आहे श्री सचिन दाभाडे, युवराज राजकर. आणि हा खोंड जो पाहताय हा नंदकुमार भोसले यांचा आहे. त्याला शिकवायचं ट्रेनिंग चाललंय कशामध्ये, बाध्या बैलावर झोपावला आहे आणि थोडं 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 त्याला सराव देण्याचं काम चाललंय. अतिशय मोठं माप झालं आणि त्याला वळण दुसरं आहे आणि वळण त्याला लावायचा प्रयत्न चाललाय.
दुसरा हे
तर मालक आहेत, तर मालक आपल्याला सांगतील कसं काय नियोजन चाललंय काय. नवीन खोंड शिकवताना काय कष्ट असते बाबा. आता आपण डायरेक्ट बैल आणतो, बरं आता ती वासरू आणले आपण समजा शिकवायला.
आमचं. हा
आता आपल्याकडे पहिल्यापासून आपण बाधी बैल घेतले किंवा चालवतोय, तर खोंड सांभाळणं खूप कस्तेचं काम असतं.
हो,
आता त्याला ट्रेनिंग कसं काय चाललंय?
लय लय. आता हे आता आमचे मित्र आहेत युवराज आणि सचिन, ह्यांच्या बैलावर आपला त्यांचा एक बाधा बैल चांगला आहे.
बर
त्याच्यावर आपलं त्याला शिकवायचं आपलं हळूहळू थोडं थोडं पेरणीला. ह्याला आता पहिल्यांदाच ढोकळा घातलाय बैल इथं खोंड.
बर.
आता त्यानं अर्धा एकर रान काढलंय आपलं थोडं थोडं. आता ते दात लावल्यामुळं दुसरं असल्यामुळं व्हायचं म्हणलं थोडं थोडं व्हायचं त्याला ट्रेनिंग द्यायचं. तसा ते म्हणजे असा इदरा बिदरापणा काय करत नाही, सीधा आपला उडतोय, चांगलं करतोय काम.
पण समाजातलं इद्रापणा करतोय आणि
समाजातलं इदरापणा त्याला आठ माणसं लागते ते समाजात.
पण आता शेतीत कसं नेट लावून एकसारखं दम धरून ओढणं, समाजात कसं बेभान सुटलं काय त्याचा फरक नाही पडत, पण इथं तग धरून चालायचंय.
हा हा हा. आता आपल्याला ते घरीच खोंड ठेवायचा आहे बगाडासाठी, त्यामुळे त्याला आता ही ट्रेनिंग आपलं ही त्याला कसवायचं चाललंय आपलं.
बर बर.
आता आपण चालू केलाय आता. आता तो सहज नाही म्हणलं तरी एक एकर म्हणलं तरी तो भर लावू शकतो. त्या हिशोबानं आता ते दुसऱ्या वयात आपण त्याला चालू केला, एक एकर भर लावू शकतो तो आपली.
हम्म. आणि वळवा बिळवा टाकणे असली काय भानगड नाही, बाध्या बायलागत चाललाय,
काही नाही, काही नाही, तसलं काही नाही. एका कासऱ्यावर खोंड चालू चालू आहे आता.
म्हणजे मारा बिरत नाही
काही नाही मार तसा दावणी मारतो की, पण असा वावरात आल्यावर काय नाही.
फक्त.
आमची मित्रमंडळी त्यामुळे काही करत नाही ते.
आता साधारण किती वाजता आलता सकाळी?
सकाळी आम्ही साडेसहाला आलो इथे.
बर. मग आता खोंड चालवत आणला कसं काय?
आता हे एकरभर एकरभर हाणतलंय.
पहिल्यांदा बैलावर आणलं
हा, बैला ऊस सगळं.
आणि मग आता खोंड झोपलाय
आता खोंड हे अर्धा एकर काढत आणलंय, जवळजवळ पुरं करत आणलंय.
उभं करत उभं करत.
हा, त्यात आता दम वाढवायचा चाललाय.
आता थोडं थोडं दररोज आता इथनं पुढं बगाडाचं ट्रेनिंग असणार बैलांना.
हा हा, बगाडाचं हे जर सगळं ट्रेनिंग त्याला द्यायचं.
आता बरीच लोक म्हणतात की नुसते आपण शोसाठी बैल, पण आपण रानातलं बी काम करून घेतो.
नाही नाही नाही, आम्हाला रानातलं काम असल्याशिवाय बैलच मग काय पाळून उपयोग आहे.
हो, बैल आपण एवढा खर्च करायचा आणि नुसतं तेवढंच करून चालणार नाही.
हो हो हो.
आता साधारण किती वर्ष झाली असतील खोंडाला आता? चा
आता ह्यो दोन वर्षात झाला खोंड, दुसरा आहे आता.
हम्म. कुठल्या जातीत मोडतो काय?
ह्यो धनगर खिलार मध्ये मोडतो, देशी मिक्स
बर बरं. आता एवढी नामांकित जातीवंत बैल तुम्ही पाहताय. आता हे आता शिंगाला जराशी डाक आहे किंवा पल्ला थोडासा कमी आहे त्याला, तरी बी तुम्ही ठेवणार, त्याचं कारण काय असं?
ठेवणार म्हणजे आपलं समाजात काम करणार आहे.
म्हणजे बरीच बैल अशी होऊन जातात, पण असा घरचा बैल जी हुकमी.
हा हा, असा घरचा बैल नाही.
बरं, आता आपल्याकडं बैल किती आहे साधारण?
आता आपल्याकडे दोन बैल आहेत.
हा खोंड घरचा
हा, आणि तू मोठा बाडाव
मोठा बैल. यंदा काय यात्रेला खरेदी बिरेदी नवीन काय तसं कसं काय आम्हाला समजलं बैल घेतला तुम्ही विक्रमी खरेदी.
करायची ना, करायची. हो, घेतलाय घेतलाय, जायचंय उद्या.
होय, आता पुसेगाव मध्ये वाजवत आणायचं कसं काय, काय ठरलंय काय?
हा, आता तसं नियोजन चाललंय, आता उद्या जाणार आहे मी.
होय, म्हणजे खाली कर्नाटकला जायचंय.
हा हा हा.
बरं, आता बैल आपण सांभाळत असताना आपल्या बावधनच्या ह्या बावधनमध्ये टॉपची बैल यायला लागल्यात किंवा बावधन ही अं, बैलाची पंढरी म्हणलं तरी काय हरकत नाही की एकशे एक प्रत्येक गोरगरिबाकडे म्हटलं तरी बैल चांगला आहे.
थांबा वाजवा बाजू. हा ना. हो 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 हो.
आता एवढी बैल आली त्यातला टॉपचा बैल किंवा एक चार बैल सांगा की लय जातीला किंवा अशी लय नामांकित.
नाही नाही. आता सगळीच आमच्यात बैल म्हणजे कसं आता नामांकित म्हणजे आता आदित्य भोसले आपला, मधुअप्पा आहेत, परत आपलं पोपटगिरी आहेत, परत युवराज आहे रासकर, परत अं, हे आता अंदाने एक खोंड आणलाय अंदा, परत अशोक ब- पिसाळ तुमची, अशी टॉपची बैल ब- ठराविक आहेत चांगली.
बर, हा,
म्हणजे बाळू चेअरमन आहेत, बाळू चेअरमन, संदीप बापू आहेत पिसाळ.
काल आलेल्या खोंडाबद्दल काय सांगाल? काल आणलाय. बरं, तो एक नवीन खरेदी झाली ती एक खोंड, त्या बैलाचं काय सांगाल?
हा, तो टॉपचा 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 खोंड आहे आता, चांगला खोंड आहे.
कमी वयात मोठा बैल आहे, म्हणजे
हा, मोठा. आता मधुअप्पांचा न त्यांचा खोंड म्हणजे आता चांगली खोंड आहेत दोन्ही.
म्हणजे कमी वयात जास्त उंच किंवा पल्ला.
हा, दोन्ही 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 खोंड चांगली आहेत म्हणजे आपले, म्हणजे आपण मी आता एवढं फिरतो पण दोन्ही मला वासरं म्हणजे खोंड चांगली वाटली.
हा, बरं, या वर्षीचं नियोजन काय असणार यात्रेचं? अजून आता तयारीला लागलाय का तुम्ही बावधन?
आता यात्रेत आता त- तयारी चालू आहे आपली, पण आता काय आता.
बरं, आता ऊस लवकर गे- गेल्यात किंवा जाणार जत्रेत तुम्हाला वाढ नसणार आहेत ओलं, त्याचा दृष्टिकोन काय असणार आहे?
हा, हो. आता आम्ही आता मका ही केलेत, आता ह्या खोडव्यात आता मका टोकायची, ही जत्रेच्या टायमाला येणार मका.
बर, अं, तीन महिन्यात अं, नव्वद दिवसात खायला येणार.
हा, येते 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 मका.
म्हणजे सर्व नियोजन केलेलं आहे तुम्ही पुढचं की बाबा
केलंय केलंय. आता आपली एक एकर मका आपण टप्प्याटप्प्यात पेरलेली आहे बैलांसाठी.
फक्त बैलांसाठी.
हा, बैलांसाठी फक्त.
आता बैलांच्या किमती वाढायचं कारण किंवा आता हे चार लाख आणि पाच लाख जे म्हणतात लोक, त्याचं कारण काय आहे की बाबा कशामुळे दरवाढ?
कारण काय आहे आता ही पालखी, परत आपलं बावधनचं बगाड, म्हणजे आपलं बगाडासाठी आता लोक हौसनं पाळतात, आणि हे आता जास्त करून ठराविक ते बाहेरच्याच लोकांनी म्हणजे अशा किमती वाढवल्यात.
हा हा
आता काय होतंय, शर्यत क्षेत्रात अं, बारीक वासरू असलं चांगलं की ते दोन दोन लाखाला तीन लाखाला शर्यत क्षेत्रवाली घेऊन जातात वासरं.
हा हम्म.
त्यामुळे ह्या मोठ्या बैलांच्या किमती वासरूच राहत नाही आणि तयारच बैल होत नाही. ते ब- वासरू र- होतंय चांगलं बैल होण्यासारखे, ती जाते शर्यत क्षेत्राला पळवाय.
हा.
त्यामुळे ह्या मोठ्या बैलांच्या किमती जास्त झाल्यात.
आणि एखादा बैल चुकून होतोय, ज्यानं सांभाळलाय वळूसाठी त्यातनं बैल चुकून राहिला तर मोठा बैल.
चुकून होती त्यातला बैल, हा त्यातला बैल होतोय चांगला.
हम्म. आतापर्यंत हायेस्ट माप तुम्ही तुमच्या अं, कमी वयात जास्त प्रमाणात बैल तुम्ही बी पाहिली असेल किंवा तुम्ही सांभाळली तर जास्त माप सहासष्ट चौसष्ट आता इंचात आले, तर काय सांगा सर्वात मोठा बैल तुम्ही कधी बघितला होता?
आता सर्वात मोठा माझ्याकडे एक बैल होता ना, आता हा बैल माझा सासष्ट इंच आहे, कंप्लीट सासष्ट इंच आहे.
कंप्लीट.
आणि खोंड आहे एकसष्ट इंच.
आत्ता
आता आता हे दुसरा आहे पण एकसष्ट इंच आहे.
हा.
पण ते आता एकर भर भर कशी पण लावू शकतो.
दुसऱ्या पानात एवढं वासरू चालतंय म्हणजे कारी वासरू आहे, त्यामुळे तेवढं दग धरून चालतंय. तर मग मित्रांनो, आता आपल्याला मालकांना माहिती दिली कशा पद्धतीने खोंड शिकवलं जातं. थोडं थोडं त्याचा दम बघून त्याला चालवलं जातं आणि त्याला बी जास्त लोड देऊन चालणार नाही.
आता हा
त्याला थोडा थोडा गाडीला हाणलाय अगोदर, आता थोडासा तो दमलाय तरी लवकर आले ते सहा सात वाजता आले रानात. अतिशय एवढं रान काळं कुट्ट रान आहे आणि निबार रेझर लागतोय, मोठा रेझर आहे. आपण जवळ जाऊन पाहू.
हो हो.
बरंच मोठं डुबं बरं का, त्यामुळं घासून चालतंय चांगलं.
अरे आता ही वावर अख्खं पडलं म्हणजे अर्धा एकर वावर आहे का?
हो हो.
आणि ते पाईप तेवढा इकडे.
आपण पाहिलं की बैल देखून असला किंवा देखणा असला तरी त्याला शेतीत हे चालावं लागणार आहे किंवा शेतीचं काम हे करावंच लागणार आहे. आणि बैलाचं मेन म्हणजे बैलाचा एकारीपणा. बावधन ह्या पश्चिम भागामध्ये समजा आपण यात्रेला बैल जर बघितला तर बैल पहिलं काय असायचं की बैल देखणा नाही, बैलाचा करंट पाहिला जायचा किंवा बैलाचा कस पाहिला जायचा आणि बैलाची कामगती बगाडातली महत्त्वाची असायची आणि त्या दृष्टीनं बैल तयार केली जायची माणसांची. आता ही चार बैल घेऊन आले, जर कोण नाही चालला तर यावर दुसरा बैल घालू शकतो. पण थोडं थोडं त्यांना बऱ्यापैकी आता ही रान मिळवत आणले अर्धा पाऊण एकर. बैलांना राब असल्याशिवाय त्यांचा फिटनेस किंवा ते चांगले त्यांची तब्येत राहू शकत नाही. ते मला म्हणला खोंड कोणाचा आहे?
गहू भिजवून झाल्या होती. समीर काकांचं झालं की गहू भिजवून मला दे, म्हणजे मी.